तुम्हालाही सततआरोग्याच्या तक्रारी जाणवत आहेत का? तुम्हालाही सतत कुठला ना कुठला पार्ट दुखतोय किंवा काही ना काही खोकला असो, ताप असो, अशा काही गोष्टी जाणवत आहेत का? मग ते लहान मुलं असो किंवा थोर असो. जर तुम्हालाही कुठल्या आरोग्याच्या तक्रारी जाणवत असतील, औषधं तर आपण घेतोच, पण तेव्हा कधी कधी असं होतं की औषधं घेऊनही आपल्याला पाहिजे तसा लगेच फरक पडत नाही. त्यावेळी तुम्हाला मी एक वेदिक स्विचवर्ड देते, तो चॅन्ट करायचा आहे. वेदिक स्विचवर्ड आहे अश्विना. तुम्हाला जेव्हा तुम्ही आजारी पडाल किंवा कोण लहान मूल आजारी असेल तर ते बोलतं असेल तर त्यांना बोलायला सांगायचं आहे किंवा त्यांच्या आईवडिलांनी करायचं आहे. मोठे असतील तर आपण स्वतःच करायचं आहे. तुम्हाला सतत अश्विना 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 असं चॅन्ट करायचं आहे. असे केल्याने जाणून येईल की तुम्हाला लवकरात लवकर बरं वाटत आहे किंवा तुमची एक इम्युनिटी पॉवर वाढत आहे. तर चॅन्ट करा अश्विना आणि आरोग्याच्या तक्रारींना दूर करा. अशाच नवनवीन टिप्ससाठी तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर आणि फेसबुक. मी सौ नीलम प्रशांत कुमार इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.